पंचायत समिती या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. डोके गावचे सरपंच पती, डोका गावचे सरपंच पती भांगे साहेब रॉकेलचं पेट्रोलचं कॅन आणि काडीपेटी घेऊन आंदोलन या ठिकाणी करत आहेत. नेमकी काय मागणी आहे आणि काय विषय आहे, एवढं मोठं आंदोलन आपण हाती घेतलं?
एक महिन्यापासून मी आत्मदहनचं पत्र देऊन वारंवार वंदना साळवे व चव्हाण कनिष्ठ अभियंता यांनी माझ्याकडून, कनिष्ठ चव्हाण अभियंत्याने 20,000 रुपये माझ्याकडून घेतले MB देतो म्हणून. माझ्यावर बिलावर सह्या दिल्या, पण MBवर सही अजून 30,000ची मागणी केल्यामुळं न दिल्या. मला 5% चव्हाणनं पैशाची मागणी केली. मग वंदना चव्हाण मॅडमनी उपअभियंता यांनी मला कामाची पाहणी माझी 5 वेळेस केली. कामाची पाहणी 5 वेळेस, एका कामाची 5 वेळेस व्हिजिट देऊन मी माझ्या अनेक त्रुटी काढून माझ्या ज्या झालेल्या कामाची माझी मोजमाप पुस्तिका तयार करून मी एक महिन्यापासून मागतोय तरी मला दिलेली नाही.
पैसे नगदी दिले का कशा स्वरूपात दिले?
चव्हाणनी माझ्याकडून नगदी स्वरूपात गावात पैसे घेतले.
कुठं गावामध्ये?
गावात साक्षीदार आहे.
सांगतायत?
तारीख 15 फेब्रुवारीच्या आसपास, मला त्या तारीख आठवत नाही.
म्हणजे कशामुळं पैशाची आपण त्यांना मागणी केली आणि दिले पैसे?
मोजमाप लेण्यासाठी 5% पैसे द्यावे लागतात म्हणून चव्हाणनी मला मागणी केली.
तर आपला आता
आंदोलन स्थगित केलंय का आज तुम्ही?
ना, आजच्या तात्पुरतं मला 2 दिवसात साळवे मॅडमला तिथून आम्ही तुमची बदली करू म्हणले किंवा तुमचं काम करू, त्याच्यामुळं तात्पुरतं मी स्थगित केले. 2 दिवसात जर माझी MB record करून नाही दिली तर आज शनिवारी 5 वाजेपर्यंत मी अजूनही आत्मदहन पंचायत समिती प्रांगणात केल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या मागील 4-5 दिवसापूर्वी बी असंच आपण आत्मदहन करायला लागला होता, त्यावेळी बी
मला 2 दिवसात देण्याची मला तोंडी मला शब्द दिला होता.
आज शासनाने तुम्हाला जे काही अधिकाऱ्यांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर आपण विश्वास आहे का आणि ठाम आहेत का तुमच्या पुढील हे जे लढ्यासाठी?
आता कुठंतरी प्रशासनावर एक विश्वास म्हणून माननीय गटविकास अधिकारी यांच्या शब्दाला मान देऊन मी 2 दिवस मी थांबू शकतो, तिसऱ्या दिवशी थांबू शकत नाही. माझा भरवसा आंधळे साहेबावर आणि सावंत साळवे मॅडमवर आहे. मला धमकी देते तुमच्यावर की आम्ही केसेस करू खोटी.
शनिवारी सुट्टी आहे कार्यालयाला, तर त्यावेळी तुमचं आंदोलन चालूच राहणार आहे का?
चालूच राहणार आहे, सुट्टी असली तरी चालूच राहणार.
सुट्टी असली तर ऑफिसला सुट्टी, पण त्यांचे पैसे घ्यायला आणि एमबी लिहायला सुट्टी नाही.
किती लाखाचं काम?
तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहेत?
माझ्या मतावर ठाम आहे मी.
आत्मदहन करणारच आहेत?
आंदोलन आत्मदहन करणारच. माझी जर शुक्रवारपर्यंत एमबी नाही, 2 दिवसात एमबी शनिवारपर्यंत नाही दिली तर सोमवारी मी आत्मदहन करणार म्हणजे करणार.
कुठं, पंचायत समितीच्या आवारात का गावामध्ये?
पण कुठेही करील मी, वेळ टाइम सांगू शकत नाही.
ठीक झाला.
तुमच्या अंडर नाही म्हणून मला लेखी द्या. तुमच्या अंडर नाही म्हणतात म्हणजे भाषा कुठली? कार्यमुक्ती नाही म्हणलं, इथून डिप्युटेशन करा. काम करीत नाही ह्यांना किती काही पैसे टक्केवारी या तालुक्याची तक्रार येतात तरी तुमच्या जो काहीच कारवाई केलेली नाही. महिना झालं माझी कारवाई केली नाही. तुम्ही स्वतः काम बघून आलात, माझे फोटो आहेत. तुम्ही मला नोटीस दिली का काम नाही म्हणून? मला तुम्ही काम बघून आलात का नाही माझ्या गावातून? हा, मग तुम्ही त्यावेळेस ते सांगितलं काम काम नव्हतं का? हा, मला हे नाही नाही नाही, बंद नाली असताना कॉन्क्रीट नालीची वापरून मला 114 मीटर नाली करायला लावली मला. हा, त्याचे एस्टिमेट किती होते? माझ्या एस्टिमेटला 1.25 लाख इकडे तुमच्या गणपतीला बोलला आणि माझं एस्टिमेट होतं तिथं 6 लाख रुपये, 7 लाख रुपये. कुठून आणू पैसे? मला का आत्महत्या करत आहे का? हा हा, सोमवार तिला बदलून टाका. हो हो, बिंदास बदलून टाका.
हळूहळू कोण आहे तुम्ही?
इथं बसा, इथं. पुढच्या.